यंदा मकर संक्रांतीचं वाहन दमदार असणार असल्यानं ही संक्रांत तुमच्या जीवनातही सुख, शांती आणि ऐश्वर घेऊन येणार आहे. मात्र या सुखात आणखी भर पडावी यासाठी मकर संक्रांतीच्या दिवशी करायची गायत्री मातेची विशेष उपासना आणि एक अत्यंत प्रभावी उपाय आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया, पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेजलाही फॉलो करा. दरवर्षी पौष महिन्यात सूर्यदेव मकर राशीत प्रवेश करतात तेव्हा मकर संक्रांत साजरी होते. हा दिवस सूर्यदेवांच्या उपासनेसाठी समर्पित आहे. ज्योतिषशास्त्रानुसार रविवार दिनांक 14 जानेवारी रोजी मध्यरात्री 2:43 सूर्यदेव धनु राशी सोडून मकर राशीत प्रवेश करतील. त्यानंतर ज्या दिवशी सूर्यदेव मकर राशीत प्रवेश करेल त्या दिवशी मकर संक्रांती साजरी केली जाईल. हिंदू कॅलेंडरनुसार मकर संक्रांती सोमवार दिनांक 15 जानेवारी 2024 रोजी साजरी होणार आहे. सूर्यास्तानंतर राशीत बदल झाल्यामुळे यावर्षी मकर संक्रांतीचा शुभ मुहूर्त 15 जानेवारीला असणार आहे. यावर्षी मकर संक्रांत घोड्यावर बसून येईल, म्हणजेच मकर संक्रांतीचं वाहन घोडा आहे आणि उपवाहन सिंह आहे. 15 जानेवारी म्हणजेच मकर संक्रांतीच्या दिवशी सकाळी 7:15 ते सायंकाळी 5:46 शुभ मुहूर्त आहे. या काळात पूजा, जप, तपश्चर्या आणि दान करावं, याने आपल्याला शुभ परिणाम मिळतात. तर या दिवशी महापुण्यकाल सकाळी 7:15 ते सकाळी 9 वाजेपर्यंत आहे. या काळात पूजा आणि दान केल्यानं सूर्यदेवाची कृपा प्राप्त होते असंही म्हणतात. मकर संक्रांतीच्या दिवशी सूर्याची पूजा, पवित्र नद्यांमध्ये स्नान, देवाचं दर्शन आणि दान केल्यानं विशेष पुण्य प्राप्त होतं असं ज्योतिषी सांगतात. याचबरोबर मनातील इच्छा पूर्ण होण्यासाठी ज्योतिषशास्त्रानुसार या दिवशी गायत्री मातेची विशेष उपासनाही करावी. त्यासाठी मकर संक्रांतीच्या दिवशी शुभ मुहूर्तावर सकाळी लवकर उठून स्नान करून पूर्व दिशेला तोंड करून लोकरीच्या आसनावर बसावं. समोर एक पाट घ्यावा, त्यावर पांढऱ्या रंगाचा कपडा अंथरावा, त्यावर तांदूळ ठेवून गायत्री यंत्राची स्थापना करावी. धूप दीप दाखवून पुढील मंत्राचा 11 माळा जप करावा. मंत्र: ओम वरवरदाय सर्व कार्य सिद्धी करी करी ओम नमः. मंत्र परत एकदा ऐका. ओम वरवरदाय सर्व कार्य सिद्धी करी करी ओम नमः. तर अशा प्रकारे गायत्री मातेची विशेष उपासना करावी. या मंत्राचा 11 माळा जप झाल्यानंतर शेवटी पेढ्यांचा प्रसाद सर्वांना वाटावा. पूजा झाल्यानंतर सर्व सामग्री कपड्यात गुंडाळून पाण्यात विसर्जित करावी आणि विसर्जनानंतर परत एकदा स्नान करावं. शक्य नसल्यास हातपाय तोंड धुवून घ्यावेत, त्यामुळे मनातील सर्व इच्छा पूर्ण होण्यास नक्कीच मदत मिळते असं सांगितलं जातं. याशिवाय या दिवशी सकाळी उठल्यानंतर सर्वप्रथम घराची स्वच्छता करावी, त्यानंतर पाण्यात गंगाजल टाकून स्नान करावं. शक्य असल्यास पवित्र नदीत स्नान करावं.
यानंतर आचमन करून स्वतःची शुद्धी करावी. त्यानंतर पिवळे वस्त्र परिधान करून सूर्यदेवाला जल अर्पण करावं. यासोबतच आपल्या ओंजळीत तीळ घेऊन ते वाहत्या पाण्यात प्रवाहित करावे. यानंतर पूर्ण विधीपूर्वक सूर्यदेवांची पूजा करावी. पूजेच्या वेळी सूर्य चालिसाचं पठण करावं. शेवटी आरती करून नैवेद्य अर्पण करावा. त्यानंतर जीवनात सुख, शांती आणि ऐश्वर मिळावं यासाठी सूर्यदेवांची प्रार्थना करावी. पूजा झाल्यानंतर दान करावं. मकर संक्रांतीला तीळ संक्रांत असंही म्हणतात. सनातन धर्मात या दिवसाचं विशेष महत्त्व आहे. या दिवसापासून सूर्याचं उत्तरायण होतं आणि देवांची प्रातःकाल सुरू होते. सत्यव्रत भीष्मांनीही बाणांच्या शय्येवर राहून मकर संक्रांतीची वाट पाहिली असं मानलं जातं. शिवाय असंही म्हणतात की उत्तरायण झाल्यावर सूर्यामध्ये मृत्यू झाल्यानंतर मोक्ष मिळण्याची शक्यता वाढते. या दिवसापासूनच प्रयागमध्ये कल्पवासही सुरू होतो. धार्मिक ग्रंथामध्ये गायत्री मातेच्या उपासनेसाठी यापेक्षा चांगला काळ दुसरा नाही. म्हणून मकर संक्रांतीच्या दिवशी गायत्री मातेची अशा प्रकारे विशेष उपासना करावी. याचबरोबर मकर संक्रांतीच्या दिवशी तीळ, गूळ आणि कपडे दान केल्यानं अशुभ ग्रहांचा अशुभ प्रभाव कमी होतो असंही ज्योतिषी सांगतात. गरीब आणि असहाय्य लोकांना उबदार कपडे दान केल्यानं पुण्य प्राप्त होतं. या महिन्यात लाल आणि पिवळ्या रंगाचे कपडे परिधान केल्यानं सौभाग्य वाढतं. दर रविवारी तांब्याच्या भांड्यात पाणी भरून सूर्याला गूळ आणि लाल चंदन अर्पण केल्यानं पद आणि मान वाढतो आणि शरीरात सकारात्मक शक्तींचा विकास होतो. यासोबतच आध्यात्मिक शक्तींचाही विकास होण्यास मदत मिळते असं सांगितलं जातं. ज्योतिषशास्त्रानुसार पौष महिन्यातील पौर्णिमेच्या दिवशी चंद्र पुष्य नक्षत्रात राहतो. त्यामुळे या महिन्याला पुष्य म्हणजेच पौष महिना असंही म्हणतात. हा महिना भगवान सूर्यदेव आणि भगवान श्री हरिविष्णूंच्या उपासनेसाठी विशेष शुभ मानला गेलाय. पौष महिन्यात सूर्यदेवाची उपासना केल्यानं आयुर्मान आणि सामर्थ्य तर वाढतं, शिवाय आरोग्यही सुधारतं. सूर्याच्या उपासनेचं महत्त्व या दिवसात अनेक पटींनी वाढतं. आता 2024मध्ये मकर संक्रांतीच्या तारखेबद्दल लोकांमध्ये अनेक संभ्रम आहेत. त्याबद्दल काय माहिती मिळते तेही बघूया. ग्रहांचा राजा सूर्य 14 जानेवारी 2024 रोजी मध्यरात्री 2:42 मकर राशीत प्रवेश करणार आहे. 15 जानेवारीला उदयतिथी येत आहे. त्यामुळे 15 जानेवारी 2024 रोजी मकर संक्रांत साजरी होणार आहे. सूर्यास्तानंतर राशीत बदल झाल्यामुळे यावर्षी मकर संक्रांतीचा शुभ मुहूर्त 15 जानेवारीला असणार आहे. यावर्षी मकर संक्रांत घोड्यावर बसून येईल, म्हणजेच मकर संक्रांतीचं वाहन घोडा आहे आणि उपवाहन सिंह आहे. मकर संक्रांतीच्या दिवशी सूर्याची विशेष उपासना, पवित्र नद्यांमध्ये स्नान, देवांचं दर्शन आणि दान केल्यानं विशेष पुण्य प्राप्त होतं असं ज्योतिषी सांगतात. शिवाय सूर्याचं मकर संक्रमण विशिष्ट करणावर होत असल्यानं यंदा संक्रांतीचं वाहन काय आणि तिचं रूप काय असेल हेही बघूया.
या संक्रांतीनं काळे वस्त्र परिधान केले आहे, हातात भाला घेतलेला आहे, हळदीचा टिळा लावलेला आहे, वयानं वृद्ध असून बसलेली आहे, वासाकरिता दुर्वा हातात घेतलेला आहे. तिचं वार नाव घोरा आहे तर नक्षत्र नाव महोदरी आहे. शिवाय समुदाय मुहूर्त 15 आहेत. जातीनं ब्राह्मण असून भूषणार्थ सोनं धारण केलं आहे. ही संक्रांत उत्तरेकडून दक्षिणेस जात आहे आणि नैऋत्य दिशेस पाहत आहे असं सांगितलं जात आहे. म्हणून असं म्हणतात की संक्रांत ज्या दिशेने येते त्या दिशेकडील लोकांना सुख प्राप्त होत असते. ज्या दिशेकडे संक्रांत जात आहे किंवा पाहत आहे या दिशेकडे लोकांना दुःख आणि पीडा अशी फळं प्राप्त होतात असेही सांगितलं जातं. ज्योतिषशास्त्रानुसार संक्रांतीचं यंदाचं फळ म्हणजे संक्रांतीनं ज्या वस्तू परिधान केल्या आहेत त्या वस्तू महाग होतील. ही संक्रांत विद्वान आणि सुशिक्षित लोकांसाठी शुभ राहील. अन्नधान्य वाढेल आणि महागाईही नियंत्रणात येईल. वस्तूंच्या किमती सामान्य राहील. तर अशा प्रकारे यंदा मकर संक्रांतीचं आगमन हे घोड्यावर होणार आहे आणि ते दमदार असणार आहे. ही संक्रांत आपल्या जीवनात सुख, शांती आणि ऐश्वर घेऊन येणार आहे. मात्र या सुखात आणखी भर पडावी यासाठी मकर संक्रांतीच्या दिवशी तुम्ही सुद्धा गायत्री मातेची विशेष उपासना आणि एक अत्यंत असा प्रभावी उपाय नक्कीच करून पाहू शकता. तुम्ही सुद्धा मकर संक्रांतीच्या दिवशी अशा प्रकारे काही उपाय करता का? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी lokmatbhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.